नमस्कार, पाहू शकता आज खरसुंडी यात्रेचा शेवटचा दिवस आहे. 16/21/25 खिल्लार प्रदर्शन आहे, पाहू शकता. कालवड निवडीची प्रक्रिया चालू आहे सध्याला आदत, पाहू शकता. कुठल्या गावचा आहे? जत. पाहू शकता जत बेळंकीचा कोसा खिल्लार आलेला आहे. अशा प्रकारचे आलेले आहेत. दुधारू वंशाची आणि सुंदर जुन्यातली खिल्लार आहे, पाहू शकता. या फक्त प्रदर्शनाला आणलेले आहेत. बऱ्याचशा मोठ्या मापाच्या गायी तिकडे बांधलेल्या आहेत झाडाला. दोन पाहू शकता काळे कोशे वळू आहेत तिकडं, ते निघाले आहेत आता लगेच. खिल्लार पण गाय आलेले आहेत, पाहू शकता. मोठ्या मापाची खिल्लार आहे. वेले कोणत्या गावची खिल्लार आहे? चिनके. मालकांचं नाव काय?
नामदेव महादेव मिसाळ.
नामदेव महादेव मिसाळ. आता गाब आहे का वेली? किती वेळ त्याला?
तिसऱ्या झाले, चौथ्या.
चौथ्याला गाभण आहे. किती महिन्याचे?
4-5 महिने.
आता काय फक्त प्रदर्शनला आणले का?
प्रदर्शन.
अजून गट चालू झाला नाही?
झालं की पहिला नंबर आला.
किती दातीमध्ये?
जुळूकमध्ये.
जुळूकमध्ये. उलटे घेतले होते, पाहू शकता. बैलांचेही झालेलं आहे. एवढा कोसा खिल्लार वळू आहे, पाहू शकता. बेळुंकी, तालुका जत, जिल्हा सांगली. मध्यम उंची, मध्यम मापाचा आहे, पण मजबूत आहे. कुणाचा आहे हा मालक? आप्पा.
आप्पा सोतनी.
आप्पा तो अतनी.
हा, बेळंकी.
बेळंकी, तालुका जत. गाय भरवाय आहे. किती घेताय गाय भरवाय?
1000 रुपये.
1000 रुपये.
कुठल्या लाईनमधनं आहे हा?
आटपाडीला आहे.
आटपाडी लाईन, जालिंदर चव्हाण यांच्या लाईनमधनं आहे.
हां.
किती गाय भरवले आतापर्यंत?
40 घातले.
40 गाय झाले.
आत्ता दात लावला.
नाव सांगा, मोबाईल नंबर.
आप्पासाहेब मल्लप्पा अतनी, बेळंकी, तालुका जत, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर 7507738758.
75 0 77 38 758.
77 38 758.
पाहू शकता, रेस क्षेत्रातील कामासाठी किंवा रेस क्षेत्रामध्ये ज्यांना ब्रीडिंग करायचे आहे अशा ब्रीडिंगसाठी चौकाला रुंद, पायाला मजबूत, खुराला मजबूत आणि जसा रेसला खोंड लागतोय कमी कमी गळवण किंवा शंख गोल देखना अशा प्रकारचा खोंड आहे. आणि अशा प्रकारचे खोंड बऱ्यापैकी चर्चेत किंवा लोकांना माहिती नसतात. अशा प्रकारची चांगली ब्रीडिंगसाठी तुम्ही हा खोंड ब्रीडिंग करून चांगली ब्रीडिंग घेऊ शकता.
या निमित्तानं आभार व्यक्त करतो.
पाहू शकता, पिलीव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूरमधला आहे.
यामध्ये श्रीनाथ देव देवस्थान ट्रस्ट खरसुंडी, ग्रामपंचायत खरसुंडी, आरोग्य विभाग, पंचायत समिती आटपाडी, महावितरणचे सर्व अधिकारी कर्मचारी, पोलीस यंत्रणा आणि विशेष करून ज्या जागेवर यात्रा भरते त्या जागा मालकांचं शतशः मी ऋणी आहोत.
किती दाते? साई दाते. कुठल्या लाईनचा आहे काय? ढालगावच्या लाईन, सोन्या लाईन, मेतोडे सर्जेचा मुलगा आहे. किती गाय भरवले आतापर्यंत?
असंच सहकार्य आम्हाला लाभत राहावं आणि आजच्या ज्यांच्या जीवावर ही सगळी यात्रा पेलते ते पशु धन विकास अधिकारी या सर्वांचं आम्ही आभार व्यक्त करतो.
कुठून घेतला? हारोगिरी येऊन. कोणाकडून घेतलं? नाव माहीत नाही.
असंच वेळोवेळी आम्हाला सहकार्य पुरवत आहे.
पाहू शकता, ढालगाव सोन्या लाईनचा मजबूत वळू माळशिरस तालुक्यामध्ये पिलीव येथे आलेला आहे. आणि पाहू शकता, पायाला खुराला मजबूत आहे, सुंदर देखणा मोठ्या मापाचा खिल्लार आहे. ब्रीडिंगसाठी चालू आहे. मालकांचं नाव काय आहे?
सुनील शंकर पाटील,
सुनील शंकर पाटील, पिलीव.
पिलीव,
गावातच का वस्तीवर राहता?
चिंचेवस्ती,
झंझे वस्ती. कोणत्या रोडला?
पंढरपूर रोड.
किती घेता ब्रीडिंगसाठी?
1500 रुपये.
1500 रुपये. मोबाईल नंबर सांगा.
8805031411.
8805 0 0 14 11.
3 14 11.
ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतनासाठी हवा असेल ढालगाव सोन्या लाईनचा, माळशिरस फलटण परिसर किंवा माण खटाव परिसर, तर हा नवीन एक वळू उपलब्ध झालेला आहे. पाहू शकता, अशा प्रकारचे चांगले सुंदर वळू आहेत, परंतु लोकांना माहिती नसल्यामुळे अशा वळूंची माहिती लोकांना होणं गरजेचं आहे.
यानंतर एक वर्षावरील खोंडासाठी, कोसा खोंडासाठी नामांकन जयदेव जाधव बापू.
भंडारे, दादा थोरात, देवीदास नामदेव गुरव. एक वर्षा आतील कोसा खोंडांसाठी मान्यवरांना विनंती आहे.
पाहू शकता एकदम पातळ कातणीचा सुंदर देखणा आणि मोरकाना पाहू शकता, डरकी मारणारा आणि रुंद छाती, मजबूत पाय असणारा सुंदर आणि मोरकाना पूर्ण काळा सुंदर मजबूत एकदम पातळ कातन, एकदम वेलवेट सारखी पातळ, एकदम बारीक शेपूट, चौकाला रुंद, खुराला मजबूत आहे, वशिंडीला मजबूत आहे, गळवण कमी आहे, गळवण कमी म्हणण्यापेक्षा नाहीच आहे.
सन्माननीय मनोज कुमार आयतवरी साहेब, तहसीलदार, तहसील ऑफिस आटपाडी यांचे इथं शुभागमन होत.
शिंगे गोल आहेत. ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतनासाठी हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. मालकांचं नाव
गुलाब दिगंबर काळेबाग,
गुलाब दिगंबर काळेबाग, गाव
आटपाडी, काळामळा,
आटपाडी, काळेमाळा, काळामाळा.
काळामळा.
मोबाईल नंबर आहे
आई 9322072458.
9322072458. किती जाती झाला?
हे पहा, जे फकी टाकले त्याच्या तर बाहेर सहकार्य करा, उभा राहून.
किती गाय भरवले आतापर्यंत?
450, 453,
शेतकऱ्यांना विनंती आहे, आपल्या पायाखाली फकी
450.
453,
अत्यंत चुरशीचे असे
एक गाय भरवा किती घेताय?
1500,
नामांकन
1500 रुपये घेताय.
1500.
एका वरचढ.
हे वळू बऱ्याचशा लोकांना माहिती नाहीत किंवा यूट्यूबर्सवर पण ह्यांची बऱ्यापैकी माहिती नाही आहे. खूप चांगले वळू आहेत, नवीन आहेत आणि ब्रीडिंग क्षेत्रामध्ये चांगले वळू आहेत, पण आडबाजूला असल्यामुळे माहिती नाही. ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतनासाठी हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. दुसरा नंबर आला आहे जुळाकमध्ये आणि हिचा
हिचा दुसरा.
दुसरा आला. पाहू शकता अशा प्रकारच्या गायी आलेल्या आहेत. खानापूरच्या गायी आहेत ह्या. पाहू शकता अशा प्रकारच्या गायी इथं आलेल्या आहेत. हे किती जाते आहे मालक?
ही जुळलेले
जुळलेले.
शर्मा काय
आता गाब आहे का वेली?
वेलेले खोंड आहे तिचा दुसऱ्यांदा वेलेले.
किती वेळ वेताला? दुसऱ्यांदा.
पहिली ती ही आहे पाडी ती.
आणि ही पहिल्या वेताची कालवड आणि दुसऱ्या वेताचा हा खोंड आहे.
ही पहिल्या वेताचे खोंड आहे दुसरा.
कुठल्या वळूचा खोंड आहे आता ह्या?
कोळ्याचा. देशमुखांचा सुंदर सुंदर मेल्याला बैल.
कोळ्याचे देशमुख सुंदर, तो देशमुखांचा मेलेला सुंदर त्याचा मुलगा आहे.
आणि हा कोंबडीवाडीचा कपिलाचा आहे.
ही कोंबडवाडीच्या कपिला बिराज सरगर टेलर यांच्या कपिला वळूची पैदास. कपिला वळूची ह्या गायला पाय झालेली पाडी. गाय कोशी, वासरू पांढरं, बैल काळा, कपिला.
आणि
ते त्याबरोबर त्या वळूवर गेलाय. हां, तुमचं नाव पत्ता सांगा.
संग्राम रघुनाथ भोसले, खानापूर.
संग्राम रघुनाथ भोसले, खानापूर, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. Mobile number?
7741.
7741.
89 89 10.
89 89 10. प्रथम आला.
प्रथम नंबर आला जो
जुळा गायमध्ये. ही सायदातीमध्ये दूध किती देते ते वासरू पण?
वासरू पण 3 लिटर दूध देते.
आता गाब आहे का वेले? वेले. तिला खाली काय आहे?
पाडे.
कालवड आहे. कुठल्या वळूची कालवड आहे तिला?
संतोष माने.
संतोष माने जत यांच्या वळूची कालवड. पाहू शकता जतचे डफळापूरचे माने जे आहेत त्यांच्याकडे सिद्धापूर लाईनचे वळू आहेत. आपण जत यात्रेमध्ये त्याचे व्हिडिओ बनवलेत. ज्यांना कोणाला हवे असेल सिद्धापूर लाईनची कालवड त्यांनी मालकांशी संपर्क करा. मालकांनी नाव, पत्ता, मोबाईल नंबर दिलेला आहे. पाडी आणली नाही कालवड?
पाडी नाही, बारकी आहे अजून एक महिन्याची.
आणि ही कोळ्याचे देशमुख यांचा जो वारलेला सुंदर म्हणून वळू खोंड होता त्याची ही पाडे खोंड आहे. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. कुणाचे वळू आहेत मालक? खानापूर. प्रॉपर खानापूर की आजूबाजूला? खानापूरचे कोणाचे? पूर्ण
दिलीप पाखरे, दिलीप एकनाथ पाखरे, खानापूर.
दिलीप एकनाथ पाखरे, खानापूर. हा अलीकडचा किती दाते?
8 जाती.
8 दाती. तो पलीकडचा?
8 जाती जाईल.
8 दाती. कुठल्या कामासाठी वापरले?
हे शेतीसाठी.
शेतीसाठी वापरले.
गायाभर सगळं.
गाया भरवण्याला आणि शेती कामाला. ह्याच्या मागची वंशावळ काय आहे?
हा,
यांचे वडील.
वडील
हां, कुठले होते काय?
हे नाही नाही.
कुठून घेतले होते काय?
घेतली होती अशीच.
कुठून घेतले होते काय?
अशीच अशीच हुडकून आणली बारकी असताना.
कराडमधून आणलेले.
हुडकून आणलेले आहेत.
किती घेताय गाय भरवाय?
1500 रुपये.
1500 रुपये. पत्ता सांगा.
Dilip Eknath Pakhare, Khanapur Mulanwadi road.
Khanapur Mulanwadi road, Bypass road.
bypass.
Mobile number?
Mobile number
माझा सांग, माझा सांगा.
8806 525379. किती गाय भरवले आतापर्यंत ह्याच्यापासून?
काय रे बघ.
आता फक्त प्रदर्शनला आणले होते. पाहू शकता अशा प्रकारचे बैल आहेत कपिला खानापूर तालुक्यामध्ये. ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतनासाठी हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता. मोठ्या मापाचे कपिला आहेत. ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतनासाठी हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. हे आहे खरसुंडी यात्रेतील प्रदर्शनाचं चित्र, पाहू शकता. स्पर्धक एवढे नाहीत म्हणावे असे, मोजून 5 वळू आहेत. या 5 वळूमध्ये स्पर्धा चाललेली आहे, पाहू शकता. हा नवीन आहे पिलीव येथील मेतवडे सर्जाची पैदास. हा महादेव गरंडे यांचा आहे नंदेश्वर, पाहू शकता. हा दिगंचीकरांचा आहे, पाहू शकता. बनगर वीरकरवाडी, तालुका मान, जिल्हा खटाव. नागोबा यात्रेत आपण व्हिडिओ केलता, हा तो वळू आहे, दिगंचीकरांनी घेतलाय. आता नैसर्गिक रत्नासाठी तयार आहे. हा सांगोला तालुक्यातील आहे, प्युअर म्हैसूर खिल्लार. आणि अशा प्रकारे आज 16/2125 रोजी आटपाडी यात्रा संपलेली आहे. प्रदर्शन झालेलं आहे आणि यात्रा फुटलेले, लोक निघून गेलेले आहेत. तरी अशा प्रकारे खरसुंडी नाथ यात्रा संपूर्ण झालेली आहे. तरी सर्व व्ह्युअर्सचे आभार. असंच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करत राहा. धन्यवाद.